देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला.
त्याची आई देखील गायन क्लास तिने लावलेला होता, पण भार्गवसाठी तिने गायन क्लास तर सोडलाच आणि त्यासोबतच त्या जॉब देखील करत होत्या. तो जॉब त्यांनी सोडला का तर?
दैत्याचा वध केला अंबाबाईने, दैत्याचा वध केला. जगदंबा माझी पाहुनी आली घरा, हो आली आली पाहुनी आली घरा. जगदंबा माझी पाहुनी आली घरा. प्रभू रामाने दर्शन द्यावे, प्रभू रामाने दर्शन द्यावे. गातो मुखी हरिनाम हरिनाम. तर मला विश्वासच बसला नाही की मी ऋषिकेश राणे दादा, अजून रोहित राऊत दादा यांच्यासोबत, अजून अविनाश विश्वजित सर यांच्यासोबत कार्यक्रम करणार आहे.